राहता तालुक्यातील ढोराळे येथे गावातील जमिनी खरेदी विक्री प्रकरणी दोन गटात वाद विवाद सुरू आहेत. यातील एका गटातील ग्रामस्थाने गावातील या शेतजमीन खरेदी करून आपल्याला प्रचंड त्रास होत असल्याचे स्पष्ट केले आहे. तर दुसऱ्या गटातील 54 प्लॉट धारकांनी आपल्यावर अन्याय होत असल्याचे सांगितले आहे. ढोराळे गावातील या जमीन प्रकरणी वादविवाद होऊन हे प्रकरण माननीय न्यायालयात गेले असून या जमीन खरेदी विक्रीविषयी आपण रीतसर ही जमीन खरेदी केली असून उलट आमच्यावरच बिनबुडाचे आरोप संबंधित व्यक्ती करत असल्याचे सांगितले आहे. तर आपण खरेदी केलेल्या जागेचा या वादामुळे आपल्याला मोठा मनस्ताप होत असल्याचे एका प्लॉटधारक महिलेने सांगितले.
आम्ही 2012 साली जागा घेतली होती डोराळ्याला, पण तो एक माणूस त्यांनी आमची जागा बळकावली आणि खोटे कागदपत्र तयार करून त्यांनी आमची जागा नांगरून टाकली पूर्ण आणि आम्हाला तिथं म्हणतो येऊ नका. त्याच्यामुळे आमची जागा आम्हाला परत भेटावी. आम्ही चहाचा धंदा करतो, एक एक रुपयाला चहा ऐकून आम्ही पैसे जमा केले आणि ती जागा घेतली. आता त्या जागेचा आम्हाला काहीच उपयोग नाहीये. आता आमच्या मुलांचे लग्न करायचे, हे करायचे, कुठून करायचे? आम्हाला तिथं राहायला जायचं, आम्ही किती वर्षांनी इथं भाडं भरतो. वाद आहे कोर्टात, आता किती वर्ष चालणार आहे, काय चालणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. त्याच्यामुळे आम्हाला सरकारने न्याय द्यावा आणि त्याची दखल घ्यावी.
नमस्कार, माझं नाव सावरम बाजीराव टांगे, मी राहणार डोराळे. सदरू आम्ही प्लॉट धारक म्हणून असं 20 जणांनी 20 गुंठे क्षेत्र सुरुवातीला कोळेगाव रोडच्या कडेला घेतलं होतं. त्यामध्ये आम्ही पूर्णजण सगळ्यांनी एक एक रुपया जमा करून असं प्रत्येकाला एक एक आर क्षेत्र, काहींना 2 आर, काहींना अर्धा आर अशा प्रकारे क्षेत्र घेतलेलं होतं. पण आमच्या गावातील काही गावकरपणाने केलेले लोक त्यांनी अनधिकृतपणे ती आमचीच खरेदी खोट्या चतुर्सीमा दाखवून त्यांनी ती घेतली, विकत घेतली. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही ज्यावेळेस घेतली त्यावेळेस आम्ही पेपर नोटीस केली होती, त्यात त्यांनी उत्तर दिलेले नाही. परंतु आम्ही 20/4/2012ला आम्ही त्यांना पेपर नोटीस केलेली होती की सदरू आमची याला हरकत आहे, तुम्ही ती सदरू त्यांनी आमच्यावर असे आरोप केले की तुम्ही नोटीसीला उत्तर न देता तुम्ही ते उत्तर न आल्याने आम्ही खरेदी केली. परंतु आम्ही 20/4/2024ला नियमाप्रमाणे त्यांच्या 8 दिवसाच्या आत नोटीसीला उत्तर दिलेले आहे. श्री ॲडव्होकेट गोरे साहेब यांच्याकडून आम्ही त्यांना उत्तर दिलेले आहे. त्यांच्या खामकर वकील यांना सुद्धा त्याची प्रत आम्ही पाठवलेली होती, तरी खरेदी त्यांनी केली. जाणून बुजून खरेदी केल्यामुळं पुढं त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यावेळेस त्यांनी आम्हाला रस्ता लिहून दिला, एक बुवा तुमच्यासाठी आम्ही रस्ता सोडतो. तर तो रस्ता सोडण्याचं कारण आम्ही त्यालाही थोडंसं मान्य केलं, कारण तिथे 2-4 लोक कुटुंब राहत होती, त्यांना अडचण येऊ नये म्हणून. तर त्यावेळेस त्याने ते रस्ता लिहून दिला. लिहून दिल्यानंतर 2-4 दिवसांना तो रस्ता बंद करून टाकला. बंद केल्यानंतर त्या लोकांकडे त्यांनी काही मागणी केली पैशाची, ते समोर ते लोक सांगतीलच तुम्हाला. परंतु ते बंद केल्यानंतर कोर्ट कचेऱ्या करायच्या नव्हतं असं ठरलं असताना त्यांना हे बंद केल्यामुळं आम्ही कोर्टात गेलो. कोर्टात गेल्यानंतर आता आम्हाला आमचं जे पुढचं क्षेत्र आहे ते आम्हाला पाहिजे, आम्ही ते घेतलेलेच आहे. त्याच्यामध्ये पोळगाव डोराळा रस्ता ते क्षेत्र आमचं आहे. त्यांना ते गुंडगिरी करून दादागिरी करून रात्री त्यांना ते नांगरलं, त्याच्यावरचे लाईटचे पोल काढून टाकले, आमचा रस्ता नांगरून टाकला. परंतु मी गावात एकटाच असल्यामुळं बाकीचे सगळे लोक शिर्डीचे काही परिसरातल्या लोकांनी गोरगरिबांनी एक एक रुपया करून ती जमीन घेतलेली. तो म्हणतो एजंट लोकांनी घेतली, त्याच्यात एजंट लोकांचा काही संबंध नाही. म्हणजे अशिक्षित आहे वा, तिला काही येत नाही, वाचता लिहिता येत नाही, पण तिचे वडील आणि त्या गावचे 2 लोक आमच्या व्यवहारामध्ये आहे, त्यांना आम्ही पैसे दिले, त्या पैशाची त्यांनी जमीन खरेदी केली देरडे चांदवड येथे. त्याच्या नावावर त्या अपक म्हणूनच त्याचे ते हे आहे, त्याचे आमच्याकडे पुरावे. तो आम्हाला त्यांनी रस्ता आमचा जुथून होता, पूर्वीचा जो रस्ता होता 15 फुटाचा, तो रस्ता दिला.
त्यांची त्या कोपऱ्यात जमीन
तर त्याची त्या कोपऱ्या जमीन आहे, त्याच रस्त्यावरून त्याला जावा यावं लागतं. त्याच्यामध्ये आम्ही त्याला मदत करू शकतो, त्या रस्त्याने जाऊन येऊ देऊ शकतो. त्यांना जसा अडथळा घेतला तसं त्यांना जसा अडथळा घेतला तसा आम्ही त्याला अडथळा करणार नाही.
जमीन आमची. आम्ही सर्व प्लॉटधारक सर्वांनी मिळून एक 12 वर्षापूर्वी डोराळे या ठिकाणी 467 गट नंबर या ठिकाणी जागा घेतली व आम्ही सर्व प्लॉटधारक त्या 12 वर्षापूर्वी जी खरेदी झाली होती त्या खरेदीनुसार आज तागायत ही सर्व जागा आमच्या ताब्यात होती. परंतु काही कारणास्तव किंवा आमची 19 गुंठे जागा शिल्लक होती, ती मागच्या बाजूला होती आणि मूळ गावचे रहिवासी राहणे म्हणा, आता हे दुसरे डांगे कुटुंबांनी घेतली, तर आमचा काही वाद असा काही हे नव्हता बाबा, वाद मिटण्यास आम्ही बी तयार होतो, ते बी होते. परंतु असं मिसगाईड झालं की कुणीतरी मागं पुढं केलं पाहिजे. याच्यामध्ये मी त्या दिवशी सुद्धा बोललो होतो त्यांना का बा कुठंतरी समझोता झाला पाहिजे, परंतु समोरील व्यक्ती काही समझोता करत नाही. मग त्याच्या विषयानुसार हा विषय लांबत गेला आणि लांबत जाऊन आमची बी चतुर्सीमा तीच 12 वर्षापूर्वीची आणि आता खरेदी केलेली चतुर्सीमा तीच, आणि आम्ही एक रुपया सुद्धा मूळ मालकाचा ठेवलेला नाही. हा पूर्ण खोटा आरोप आहे का त्यांना एवढे पैसे दिले एवढे राहिले का असं झालं. जर राहिले असते तर त्यांनी 12 वर्षात आम्हाला काहीतरी त्रास दिला असता मूळ मालकांनी, आणि यांनी स्थानिक असल्यामुळं गोरगरीब लोकांना तकलीफ दिली. आज कमीत कमी एक जणांनी एक गुंठा घेतलेला असला किंवा अर्धा गुंठा घेतलेला असला, हा त्यांच्या घरकुल योजना म्हणा, काही त्यांचे घरं स्थानिक व्हावं, काहींना घरं नाही, या दृष्टिकोनातून घेतलेला होता. आणि गोरगरिबांचा तळतळाट घेऊन कोणीही मोठं होत नसतं. आणि आज जर यांनी अशा पद्धतीनं ही प्रवृत्ती असली तर ते शक्य होणार नाही. बाबा त्यांना ती वृत्ती देऊ नये अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. आणि त्यांनी काय कुठेतरी तोडगा काढावा. आम्ही जर ठीक आहे, आता कोर्टात गेलं, निकाल कोणाच्या बाजूने होईल, काय होईल हे कोर्ट ठरवीन, परंतु एक माणसाच्या मागं 5 जण तरी आहेत, कमीत कमी 200-300 लोकांचा हा प्रश्न आहे. आणि याच्यावर न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे, स्थानिक आमदारावर खासदारांवर सुद्धा विश्वास आहे, त्यांनी सुद्धा आम्हाला न्याय द्यावा अशी मी इच्छा व्यक्त करतो. गावातील प्रतिष्ठित व्यक्तींना सुद्धा सांगणे आहे की त्यांनी सुद्धा याच्यामध्ये कोणाला त्रास नाही होणार असे त्यांनी काहीतरी निर्णय घ्यावा. आणि एका माणसामुळे जर 200-300 लोकांना त्रास होणार असला तर हे योग्य गोष्ट नाही. संबंधित प्रकरण जे आहे हे माननीय न्यायालयामध्ये चालू आहे, परंतु कुठेतरी जर तडजोड होत असली तर आम्ही तडजोड करण्याकरता तयार आहोत. का तर नको कोणत्या गोरगरिबांना त्रास, नको कोणाला त्रास. आमच्यापासून आतापर्यंत कधीही कोणाला त्रास झालेला नाही, इथून पुढे सुद्धा होणार नाही याची ग्वाही मी देतो.
प्रकाश सखाराम थोरात, राहणार निमगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आम्ही 2012 पूर्वी असा विचार केला की डोहाळे गाव शिर्डीपासून नजदीक आहे. शिर्डीमध्ये साई संस्थांचे कर्मचारी, हॉस्पिटलमधले काही कर्मचारी, इतर हॉटेलचे काही कर्मचारी यांच्यासाठी काहीतरी आपण प्लॉट घेऊ. 5-6 जण एकत्र आलो, यांना प्लॉट घेऊ, यांना हप्त्यानं देऊ किंवा जे रोख देतील त्यांना देऊ, अशा पद्धतीने ठरवलं. गोरगरिबांची सेवा करायचं ठरवलं साई बाबांच्या नगरीत येऊन. त्यानंतर आम्ही सुनीता बाबासाहेब राणे यांची 80 आर जमीन ही एकत्रित येऊन साठेखत करून आम्ही खरेदी केली. खरेदी केली म्हणण्यापेक्षा साठेखत केलं. त्याच्यानंतर आम्ही 3 खरेद्या मारल्या. पहिली 20ची मारली, दुसरी 21ची मारली आणि तिसरी 20ची मारली. रजिस्टर खरेदी खत केलं. हे रजिस्टर खरेदी खत करताना आम्ही डोहाळे पोयगाव रस्ता आहे ना, त्या रस्त्यालगत प्लॉट होता आणि पहिली चतुर्सीमा दाखवताना आम्ही डोहाळे पोयगाव रस्त्यालगतच दाखवली आणि तिथं काही आमचे प्लॉट घेणारे जे गिऱ्हाईक आहे त्यांचे तिथं प्लॉट आहे ऍक्च्युअली ऑलरेडी. ते रडतात, आज आम्हाला फसवणूक केली आमची. ही न्यायप्रविष्ट बाब आहे, आम्ही कोर्टात पण गेलेलो आहे. त्यांनी पण तो चतुर्सीमा तोच दाखवलाय त्या जमिनीचा, परंतु त्याला ती जमीन मागच्या साईडला आम्ही सोडलेली, त्याला 15 फुटाचा 4.5 मीटरचा रस्ता पण ठेवलेला आहे आम्ही.
आणि त्यांनी काय केलं, पैशाच्या बळावर दांडकशाहीनं गुंडागर्दी करून 4 लोक गोळा केले, ट्रॅक्टर आणले, वावर पुढचं नांगरून घेतलं त्यांनी, प्लॉट रस्ता नांगरून घेतला. मग तिथून पुढे वाद खरा निर्माण झाला. आमचं काय कोणाबद्दल दुमत नाही, परंतु जे गोरगरीब लोक राहतात त्यांनी लाईटीसाठी पोल लावले होते, पण ते पोल सुद्धा त्यांनी पोल रात्रीतूनच काढायला लावले. म्हणजे इतकी दांडकशाही करून राहिला तो. इकडे माझं काय म्हणणं आहे साहेब, आम्ही 54 लोक प्लॉट आहे, प्रत्येकाच्या घरी 4 लोक तर आहे की नाही, असे 200 लोक आहे. हा एक माणूस एका साईडला आहे, नेमकं करायचं काय? लोक आमच्या दारात येतात, त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही आपल्या तालुक्याचे नामदार साहेब सुजय दादा साहेब यांना जाऊन त्यांच्या कानावर घातलेलं आहे. ते म्हणे आपण योग्य तो निर्णय देऊ, तुम्ही काही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. त्याच्यानंतर त्यांनी त्या रस्त्यात मोठं खड्डं खोदलं, लोकांना जाणं येणं रस्ता बंद केला, 25 फुटाचं खड्डं खोदलं, त्याच्यामुळे कोर्टात जाण्याची पाळी आली आम्हाला. त्यामुळे आमची सर्वांची विनंती आहे, आमचे प्लॉट धारक जे आम्ही पार्टनर आहे त्यांनी सगळ्यांनी मिळून कोर्टात गेलेलो आहे. आता ही बाब जरी आमच्या बाजूनं खरं असलं पण कोर्टच निर्णय देणार आहे, आमच्याच बाजून निकाल लागणार आहे, कारण पहिली खरेदी आमची आहे, चतुर्सीमा दाखवलेला आहे.
रावसाहेब तरकसे, नांदुर्गी. सदरी डोराळे पोहेगाव रोड टच जो 467 गट नंबर मधील मी पण एक प्लॉट धारक आहे. सदरील प्लॉटचा विषय न्यायदेवतेकडं आणि पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे. तरी सदरील समोरचा व्यक्ती आडमुठेपणाची भूमिका यामुळे तो काय समजून उमजून घ्यायला तयार नाही. बऱ्याच लोकांनी मध्यस्थी केली, पण तो जो प्लॉट आहे 2012 साल 2012 मध्ये आम्ही तो प्लॉट खरेदी केलेला होता. रिअल रजिस्टर खरेदी रिसर सब रजिस्टरला खरेदी करत असताना त्यांनी 2024ला चुकीच्या चतुर्सीमा पोहेगाव रोड टच टाकून त्या चतुर्सीमा मी 2012चा मी खरा आहे प्लॉटधारक असं सगळ्या गावाला दिशाभूल करून चुकीची माहिती सांगून सर्व जनतेची दिशाभूल करत आहे. सदरील प्लॉट आमचा आहे, न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे, नामदार साहेबांवर आमचा विश्वास आहे. हा वाद न्यायदेवतेवर पण आमचा विश्वास आहे. न्यायालयामध्ये चालू असल्यामुळं न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे आणि योग्य तो आम्हीच खरे आहोत म्हणून आमच्याकडूनच हा निकाल लागेल याची आम्हाला अपेक्षा आहे.
खुशखबर खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.